2 मेच्या दिवशी रात्रीच्या गडद अंधारात सवाई माधोपूर शहराच्या एका गल्लीत नवविवाहित विष्णू शर्मा हे आपल्या घराच्या दारात उभे होते. त्यांच्या हातात एक फोटो होता, एका सुंदर मुलीचा, जी आता त्यांची पत्नी होती. पण काहीतरी गडबड नक्कीच होती. घरातली शांतता त्यांना अस्वस्थ करत होती. त्यांनी हळूच घराचा दरवाजा उघडला आणि आतमध्ये पाहिलं तर सर्व काही अस्ताव्यस्त होतं. सोन्याच्या दागिन्यांची पेटी रिकामी पडलेली होती, तर रोख रक्कम गायब होती आणि ती नववधू म्हणजेच अनुराधा पासवान कुठेही दिसत नव्हती. विष्णूच्या मनात प्रश्नांचं वादळ उठलं. ही फसवणूक होती की पत्नी अनुराधासोबत काहीतरी भयानक घडलं होतं, याचाच विचार विष्णू करत होता. त्यानंतर विष्णूने पोलिसांना फोन लावताना त्याचा हात देखील थरथरत होता, कारण हा फक्त एका रात्रीचा खेळ नव्हता, तर एका सुनियोजित गुन्हेगारी जाळ्याचा पर्दाफाश होण्याची सुरुवात होती. नेमकं काय आहे हे प्रकरण, हे पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. राजस्थान पोलिसांनी एका धक्कादायक प्रकरणात 23 वर्षीय अनुराधा पासवान नावाच्या महिलेला भोपाळ येथून सोमवारी अटक केली आहे. तिच्यावर तब्बल 25 पुरुषांशी लग्न करून त्यांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. अवघ्या 7 महिन्यात तिने देशभरातील अनेक पुरुषांना आपल्या जाळ्यात अडकवलं आणि त्यांच्याकडून लाखो रुपये लुटले. पोलिसांनी तिला लुटेरी दुल्हन आणि स्कूटर वधू अशी उपाधी देखील दिली आहे, कारण ती लग्नानंतर नवऱ्याच्या घरातून मौल्यवान वस्तू घेऊन स्कूटरवरून पसार होत असे. अनुराधा एका मोठ्या विवाह फसवणूक रॅकेटचा भाग होती, जी अविवाहित तरुणांना लक्ष्य करत असे. मानपूर पोलीस ठाण्याचे तपास अधिकारी मिठालाल यांनी सांगितलंय की अनुराधा आपल्या योजनांमध्ये अत्यंत हुशार होती. ती स्वतःला वधू म्हणून सादर करत असे आणि कायदेशीर कागदपत्रांचा वापर करून पीडितांशी लग्न करत असे. लग्नानंतर ती काही दिवस नवऱ्याच्या घरी राहायची आणि मग रात्रीच्या वेळी सोने, रोख रक्कम आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू घेऊन फरार व्हायची. सवाई माधोपूर येथील विष्णू शर्मा यांनी 3 मे रोजी अनुराधा हिच्या विरुद्ध तक्रार दाखल केल्यानंतर या रॅकेटचा मात्र खुलासा झालाय. विष्णू शर्माने पोलिसांना सांगितलं की त्यांनी सुनीता आणि पप्पू मीना या 2 एजंटांना 2 लाख रुपये दिलेले होते, ज्यांनी त्याच्यासाठी योग्य वधू शोधण्याचं वचन दिलेलं होतं. 20 एप्रिल रोजी स्थानिक न्यायालयामध्ये अनुराधाशी त्यांचं लग्न झालं, पण 2 मे रोजी अवघ्या काही दिवसातच ती त्याच्या घरातून मौल्यवान वस्तू घेऊन पळून गेली. अनुराधाच्या भूतकाळाने या प्रकरणाला आणखी गुंतागुंतीचं बनवलंय. पूर्वी उत्तर प्रदेशातील महाराजगंज येथील रुग्णालयात काम करणारी अनुराधा कौटुंबिक कलहानंतर मात्र पतीपासून वेगळी झाली आणि भोपाळला आली. तिथे ती एका लग्न फसवणूक टोळीशी जोडली गेली.
जी व्हॉट्सअपद्वारे वधूंचे फोटो दाखवत आणि लग्न जुळवण्यासाठी 2 ते 5 लाख रुपये उकळत असे. लग्नानंतर वधू एका आठवड्यात पळून जायची. या प्रकरणात पोलिसांनी रोशनी, रघुबीर, गोलू, मजबूत सिंह यादव आणि अर्जुन या संशयितांची नावे निश्चित केलेली आहेत. हे सर्वजण भोपाळमधील रहिवासी असून या रॅकेटमध्ये सामील होते. अनुराधाने विष्णू शर्माच्या घरातून पळून गेल्यानंतर भोपाळमध्ये गब्बर नावाच्या दुसऱ्या व्यक्तीशी लग्न केलं आणि त्याच्याकडून देखील 2 लाख रुपये लुटले. अखेर पोलिसांनी एका गुप्त कॉन्स्टेबलला वराच्या वेशामध्ये पाठवून अनुराधाला अटक केली आहे. एका एजंटने तिचा फोटो शेअर केल्यानंतर पोलिसांनी ही संधी साधली आणि तिला जाळ्यात पकडलं आणि त्यामध्ये ती अलगदपणे अडकली.